शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, ऊसाची उगवण लवकर होण्यासाठी एक दोन ते तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत. त्या जर आपण व्यवस्थित लक्षात जर घेतल्या आणि आत्मसात जर केल्या तर आपल्या ऊसाची उगवण लवकर होऊन जाईल. अनेक शेतकऱ्यांनी ऊसाच्या कांडीची लागवड करून जवळजवळ पंचवीस तीस दिवस झालेले आहेत, पण समाधानकारक ऊसाची उगवण झालेली नाही. शेतकरी मित्रांनो, ही ऊसाची उगवण लवकर होण्यासाठी, सशक्त होण्यासाठी एक तीन चार गोष्टी लक्षात घ्या. पहिला मुद्दा याच्यामध्ये आहे की आपलं पाणी पाणी व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन चुकीच्या पद्धतीने होत आहे, त्याच्यामुळे ऊसाची लवकर उगवण होत नाहीत. तर लवकर उगवण होण्यासाठी आपण पाणी व्यवस्थापन कसं करायला पाहिजे ते सांगतो. ऊसाची कांडीची लागवड केल्यानंतर जे आपण पहिलं पाणी देतो, ह्या पहिल्या पाणी दिल्यानंतर कमीत कमी आपण आंबवणीचं पाणी, जर जमीन भारी असेल, काळी असेल, एकदम हेवी ब्लॅक कॉटन सॉईल असेल तर त्या जमिनीमध्ये तुम्ही चौदा पंधरा दिवस तुम्ही पुन्हा पाणी दिलं नाही पाहिजे. पुन्हा जर मध्यम राणा असेल तर तुम्ही दहा बारा दिवस पाणी द्यायला नाही पाहिजेत आणि हलकं राणा असेल तर दहा दिवस कमीत कमी तुम्ही पाणी द्यायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही पाणी व्यवस्थापन करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, पाणी देताना आपण कोणत्या साह्याने देतो, जमिनीमध्ये ओल किती आहेत, हवेमध्ये गरमी किती आहेत, जमिनीमध्ये गरमी किती आहेत, आपल्याकडे पाणी देण्याचा सोर्स काय आहेत, ह्या गोष्टीचा विचार करून आपण पाणी द्यायला पाहिजेत. जर आपल्याकडे ठिबक सिंचन जर असेल, ऊस उगवण लवकर होण्यासाठी जर ठिबक जर असेल तर ठिबकमधून आपण फक्त पंधरा वीस मिनटं पंधरा वीस मिनटं तुम्ही पाणी, वीस मिनटं सुद्धा नाही, सॉरी पंधरा मिनटं तुम्ही पाणी द्यायला पाहिजे, कारण ठिबकचं पाणी खोल जातं. सध्याला पाणी विहिरीला भरपूर वर आहे, पाण्याला प्रेशर भरपूर आहे, त्याच्यामुळे पंधरा मिनटात सुद्धा जवळजवळ सात ते आठ हजार लिटर पाणी मोटर पुढं फेकते, म्हणजे पाणी येतं. तर एक सहा सात ते आठ दहा मिनटं तुम्ही पहिलं पाणी द्यायला पाहिजेत. पुन्हा पहिलं पाणी दिल्यानंतर म्हणजे ऊस लागवडीनंतर पहिलं ठिबकचं पाणी साधारणतः एक चौदा पंधरा दिवसांनी सहा सात मिनटं द्यायला पाहिजे. दुसरं पाणी पुन्हा आपण सहा सात दिवसांनी दहा मिनटं द्यायला पाहिजे. पुन्हा अजून एक सात आठ दिवसांनी आपण बारा ते पंधरा मिनटं पाणी ड्रीपने द्यायला पाहिजे. म्हणजे ड्रीपचं पाणी जास्त नको आहे. अनेक शेतकरी मी प्लॉट पाहताना पा म्हणजे प्लॉट व्हिजिट करताना पाहतो, ऊस लागवड केल्यानंतर ठिबक आथरतात, पाणी जास्त देतात. पाणी जास्त दिल्यामुळे सगळे जमिनीतले क्षार, आता हे जे काय काय ठिकाणी जे पांढरा पांढरा भाग जो दिसतो हे जमिनीतले सगळे क्षार त्या मुळ्यांच्या कक्षेमध्ये येतात आणि मुळ्यांच्या कक्षेमध्ये जास्त क्षार झाल्यामुळे पाहिजे तसे पिकाला खतं उपलब्ध होत नाही किंवा ऊसाची उगवण लवकर होत नाही. म्हणून पाणी देताना ड्रीपनी आपण काळजी घ्या. दुसरं, पाणी व्यवस्थापन करताना जर आपल्याकडे ठिबक सिंचनाची जर सोय असेल तर ते सगळ्यात चांगलं आहे. ऊस उगून येण्यासाठी आपण ठिबक सिंचनाच्या अपेक्षाही पण जर आपल्याकडे स्प्रिंकलर जर असेल तर स्प्रिंकलर काय करा, जर तुम्ही ऊस लागवड केल्यानंतर पहिलं पाणी चौदा पंधरा दिवसापर्यंत तुम्ही आंबवणी देऊ नका. आंबवणी देताना पहिलं पाणी फक्त दोन तास द्या. दोन तास जर तुम्ही आंबवणीचं पाणी दिलं तर पुन्हा आठ दिवस तुम्ही पाणी देऊ नका. आठ दिवसांनी पुन्हा तुम्ही दीड ते दोन तास पाणी द्या. पुन्हा एकदा आठ नऊ दिवसांनी तुम्ही दीड ते दोन अडीच तास पाणी स्प्रिंकलरच्या सहाय्याने ऊस उगवणीपर्यंत म्हणजे पहिल्यांदा चाळीस दिवसापर्यंत पंचेचाळीस दिवसापर्यंत तुमचं हे पाणी व्यवस्थापन व्हायला पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे ड्रीप किंवा स्प्रिंकलरचं जर सुविधा नसेल तर तुम्ही मोकळं पाणी देताना, आता ह्या शेतामध्ये ऊस लागवड करून जवळजवळ अठ्ठावीस तीस दिवस झालेले आहेत, पण दहा टक्के सुद्धा ऊसाची उगवण झाली नाही. याच्या मागे ह्या शेतकऱ्याचं चुकीचं पाणी व्यवस्थापनामुळं ह्या ऊसाची उगवण झाली नाही. आता तो जर कड बघितलं तर ती म्हणजे तर टॉप टू ह्या बॉटमपर्यंत जवळजवळ चारशे फूट अंतर आहे. ह्या चारशे फुटामध्ये हे शेतकरी काय करतात, इथून मोकळं पाणी देतात. मोकळं पाणी इथपर्यंत येईपर्यंत जवळजवळ एक सव्वा तास पाणीला एक सव्वा तास जातो. या सव्वा तासाच्या कालावधीमध्ये आपण दिलेली जी खतं आहेत, आपण दिलेली खतं सॉरी आपण दिलेलं जे पाणी आहे हे पाणी मुळ्यांच्या कक्षेमध्ये एक एक दीड दीड खो फूट खोल जातं आणि पाणी जास्त झाल्यामुळं मुळ्यांच्या कक्षेत वापसा होत नाही. वापसा झाल्यामुळं जमिनीतून खतांची उपलब्धता होत नाही. त्यामुळं तुम्ही मोकळं पाणी जर देत असाल तर तुम्ही धावतं पाणी द्या. एकदम म्हणजे एका एका सरीला तुम्ही पाणी धावतं पाणी द्या. जेवढं धावतं पाणी देताल तेवढी जमिनीमध्ये गरमी होईल आणि ऊसाची उगवण लवकर होईल. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ऊसाची चांगली उगवण होण्यासाठी मुळ्यांच्या कक्षेमध्ये वापसा स्थिती असायला पाहिजे. पंचवीस टक्के हवा आणि पंचवीस टक्के पाणी ही जर वापसा स्थिती जर असेल तरच जमिनीतून खतांची उपलब्धता होती. आता ह्या जमीन जर बघितलं तर हवेची जागा पाण्याने व्यापलेली, म्हणजे बिलकुल वापसा नाही. ज्यावेळेस ऊस ऊसाची कांडी लागवड करतो, आठव्या नवव्या दिवशी ऊसाला मुळे फुटतात, बाराव्या पंधराव्या दिवशी वर डोळे फुटले फुगून येतात आणि सोळाव्या सतराव्या दिवशी ऊसाची उगवण होते. ह्या मुळ्यांच्या कक्षेमध्ये जर हवेची जागा पाण्याने व्यापली, जर मोकळं पाणी जर भरपूर झालं तर जमिनीतून खतांची उपलब्धता होत नाही. याच्यामुळे ऊसाची उगवण कमी होती. म्हणून पाणी व्यवस्थापन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पाणी व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं तर ऊसाची उगवण चांगली होती. आज ऐंशी ते नव्वद टक्के ऊसाची उगवण ही कमी होती, याच्या मागे चुकीचं पाणी व्यवस्थापन झालेलं आहे, हे याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपण जी लागवड केली, ऊसाची लागवड करतो, ऊसाची लागवड केल्यानंतर लवकर जे उगवण व्हायला पाहिजे तर याच्यासाठी आपल्याला ऊस लागवड करताना कमीत कमी दोन दोन तीन तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट असेल, सेटअप असेल, असं भूसुधारक वापरायला पाहिजेत. जर तुम्ही सुरुवातीला लागवड करताना जर भूसुधारक वापरत नसाल तर तुम्ही आता याच्यामध्ये ह्या स्टेजला ज्यावेळेस तुम्ही आंबवणीचं किंवा चिंबवणीचं पाणी देणार आहेत त्यावेळेस तुम्ही तीन ते चार बॅग पावडर फॉर्म मधलं सिंगल सुपर फॉस्फेट घ्या, एक बॅग सेटअप किंवा दोन बॅग सेटअप घ्या. याच्यामुळे त्या मातीच्या कणामध्ये, दोन मातीच्या कणामध्ये हवा खेळती राहते. त्या सेटअपमुळं सेटअप सिंगल सुपर फॉस्फेटमुळं पाणी ओढलं जातं आणि मुळ्यांच्या कक्षेत हवा लवकर खेळती राहिली जाते. म्हणून <clears throat> या भूसुधारकांचा वापर करा. पुढला मुद्दा जर सांगायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पुढं खत देताय, हे खत देताना नायट्रोजनयुक्त खतं तुम्ही थोडेसे द्या. नायट्रोफॉस्फेटयुक्त खतं नऊ चोवीस चोवीस असेल <coughs> किंवा डी ए पी असेल किंवा बारा बत्तीस सोळा असेल किंवा एकोणीस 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 असेल, नायट्रोफॉस्फेटयुक्त खताचा तुम्ही डोस द्या.
त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही अमोनियम सल्फेट जर तुम्हाला मिळालं तर अमोनियम सल्फेट तुम्ही थोडक्यात नायट्रोजनयुक्त खताचा वापर करा. जर नायट्रोजनयुक्त खताचा जर वापर केला तर लवकर मुळ्यांची डेव्हलपमेंट जास्त होते आणि ऊसाची उगवण होऊन जाते. तिसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला ऊस लागवड करून पंचवीस सत्तावीस दिवस होतात, एक दहा दहा पंधरा पंधरा टक्के फक्त ऊसाची उगवण होत असते. अशा कालावधीमध्ये तुम्ही एक खताची आळवणी करा. आज मी कमीत कमी अडीचशे तीनशे शेतकऱ्यांना खताची आळवणी दिलेली आहेत. ऊस उगून आल्यानंतर त्या ऊसाला थोडं पाणी आणि अन्नाची गरज असते. ज्यावेळेस तुम्ही दोन पाण्यामध्ये गॅप देताय त्यावेळेस ऊसाची उगवण लवकर होती, कारण जमिनीमध्ये हीट तयार होती. पण जर आपण वारंवार जर पाणी देत जर गेलो तर पाण्यामुळं ऊसाची उगवण कमी होते. मग एकदा जर आपण पाणी जर दिलं आणि ते जर आपण जर एक आळवणी जर केली तर ऊसाची उगवण लवकर होती. पाचशे लिटर पाणी घ्या, पाचशे लिटर पाण्यामध्ये डीएपी डायअमोनियम फॉस्फेट असेल एक पंचवीस किलो घ्या, किंवा तुम्ही बारा एकसष्ट त्याच्यामध्ये दहा किलो घेऊ शकता. त्याच्यामध्ये अजून तुम्ही चांगल्या कंपनीचं कोणता आहे रूट मॅक्स असेल म्हणजे महाफीड असेल, रिच फीड असेल, याचं तुम्ही एक किलो ह्युमिक ॲसिड घेऊ शकता. त्याचप्रमाणे पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. आणि सहा सूक्ष्म खतं की जे मेटलाईन डी एफमध्ये येतं, ferrous manganese, zinc, copper, molybdenum, boron, ही सहा सूक्ष्म खतं तुम्ही एका पाचशे लिटर पाण्यामध्ये एका एकरसाठी एक चार लिटर वापरा. सगळे एकत्र मिक्स करा आणि अगोदर तुम्ही सरीत पाणी देऊन अशा ओल्यामध्ये तुम्ही पंपाच्या साहाय्याने किंवा लेबरच्या साहाय्याने ती खताची आळवणी करा. जेवढी तुम्ही खताची आळवणी लवकर करता तेवढी ऊसाची उगवण लवकर होऊन जाईल. एवढंच मला याच्यातून सांगायचंय. धन्यवाद.